संपूर्ण संपूर्ण विषय अत्यंत विस्तृत चर्चा झाली सगळ्या आमदारांनी त्याच्यावर मत मांडलं खासदारांनी मांडलं सर्व कलेक्टरांशी पण आम्ही बोललो ती समिती आहे त्याची पूर्ण चौकशी चालू आहे ज्यांच्या भागामध्ये तशी तक्रार आहे आणि भ्रष्टाचार झालाय त्याच्यामध्ये जा अनागोंदी कारभार झालाय तिथल्या अधिकाऱ्यांना त्या चौकशीत सहभागी नाही करायचं बाहेरच्या तालुक्याच्या अधिकाऱ्यांना चौकशी करायला करा सांगायची असं सांगितले ऑलरेडी तिथे जे अधिकारी होते, होते, थे थे होते। ले ले बाला, बाला, बाला। ते तिथले नव्हते किंवा हे गोटाळले तेव्हा ते इथे नव्हते अशी माहिती कलेक्टरांनी दिली काय कधीच पूर्ण होणार आहे चौकशी एक जून पर्यंत मग तो अहवाल माझ्याकडे येईल सर्व लोकप्रतिनिधी आम्ही चर्चा करू त्याच्यामध्ये आम्हाला समाधान नाही झालं तर आम्ही वरिष्ठ आता पातळीवरची एक समिती नेमून त्यांना चौकशी करायला सांगू असं आजच्या बैठकीत मला मुख्यमंत्री व्हायचंय कधी ना कधी तरी मुख्यमंत्री होईल पवार अजित पवार म्हणाले तू चल असतील ते आणि मला ऐकलं नाही मी या नियोजन भवनला अठरा कोटी खर्च करून आज तुम्हाला दोन तास विदाऊट एसीचा बसावं लागलं काय सांगाल मला जाणवलंच नाही मला तुम्ही मी बसल्यामुळे कुठला मला खर्च केलेले आहेत आणि तीन पालकमंत्री होऊन गेले परंतु आजही हे काम एका मारदोडच्या बैठकीमध्ये कार एसी ची हवा लागली पाहिजे याची दखल केली पण पत्रकारांच्या काय नाही ऑनलाईन महाजींच्या बैठकीमध्ये कुठेही मिडिड मध्ये पण बसते अजिदादा घेतात बैठक कुठेही अलाउड नाहीये ज्या दिवशी सगळ्या राज्यात अलाउड होईल मी तुम्हाला जलजीवन मिशनच्या बद्दल बऱ्याच ठिकाणच्या तक्रारी आहेत कारण जर योजना पूर्ण झाली आहे तर पाण्याचे स्त्रोत जोडले नाहीये जिथे पाणी आहे तिथे योजना नाही अशी काही ठिकाणची तक्रार आहे त्याच्याबद्दल मी सन्माननीय मंत्र्यांशी पण बोलले एक वेगळी बैठक लावायचं ठरलेलं आहे डिटेल त्याच्यावर आढावा घेऊ आता कसं आहे पेरणीचे दिवस जवळ येतात म्हणून पीक पाण्यावर पूर्ण तीन साडेतीन तास पूर्ण त्यांना पाहिजे घरांची वस्ती आहे त्यांना तिथे पाणी हवं आहे आणि पाण्याची योजना हवी आहे आता ती कशातच नसेल बसत तर मी माझ्या अधिकारात त्यांना शब्द दिलाय की मी करून देईन